कुंभ मेळाव्यामागील पौराणिक कथा कोणती आहे? कुंभ मेळाव्याबद्दल धार्मिक ग्रंथात व इतिहासात कोणकोणते पुरावे आढळतात? कुंभ मेळावे किती प्रकारचे असतात? कुंभ मेळाव्याचे ठिकाण हे कसे ठरवले जाते? कुंभ मेळावा हा कोणत्या तिथीला कोणत्या ठिकाणी येतो? prayagraj या तीर्थक्षेत्राला सर्वात जास्त महत्त्व का दिले जाते? गुप्त असलेल्या saraswati नदीचा इतिहास काय आहे? यावर्षी आलेला कुंभ हा अतिशय खास का आहे? जय श्रीराम मित्रांनो, RAM MANTHAN या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण भारताच्या सांस्कृतिक आणि धार्मिक इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग असलेला व आपल्या सनातन हिंदू धर्माची सुप्त शक्ती संपूर्ण जगाला दाखवून देणारा एक भव्य सोहळा जो करोडो हिंदू धर्मीय एकत्र येऊन साजरा करतात, तो म्हणजे कुंभमेळा. आज आपण कुंभमेळा याच्या संपूर्ण इतिहासाविषयी, याच्यामध्ये असलेल्या धार्मिक कथा, मान्यता या संपूर्ण गोष्टींविषयी आज आपण या भागात जाणून घेणार आहोत. कुंभमेळा एक असा सांस्कृतिक आणि धार्मिक महोत्सव ज्याच्यामध्ये अनेक साधू संत, करोडो श्रद्धालू व देशविदेशातील लाखो पर्यटक हे एकत्र येतात आणि एका आध्यात्मिक ऊर्जेचा अनुभव घेतात. या कुंभमेळ्याचा इतिहास हा अतिशय प्राचीन आहे. अनेक ऐतिहासिक दस्तावेजांमध्ये याचा उल्लेख मिळतोच, परंतु आपल्या अनेक धार्मिक पुराणांमध्ये स्कंदपुराण, मत्स्यपुराण, vishnu तसेच महाभारत आणि रामायणामध्ये सुद्धा याचा अनेक ठिकाणी उल्लेख हा आपल्याला मिळत असतो. आपल्या धर्मग्रंथांनुसार कुंभमेळ्याची सुरुवात ही एका कथेपासून होते. ती कथा अशी की ऋषी vashishth हे अतिशय तपसिद्ध साधू होते. एक दिवस त्यांच्या आश्रमामध्ये स्वर्गातील काही देवता येतात. त्या देवता ह्या अतिशय उद्दामपणा दाखवतात. तेथील असणाऱ्या साधूंचे अपमान करणे, तेथील वस्तूंची नासधूस करणे अशा गोष्टींमुळे ऋषी vashishth हे त्या देवतांवर क्रोधित होतात. क्रोधित होऊन ऋषी vashishth त्या देवतांना श्राप देतात की तुम्ही स्वर्गातील सर्व देवता ह्या अतिशय उद्दाम झालेला आहात, त्याच्यामुळे मी तुम्हाला श्राप देतो की तुमचं सर्व तेज नष्ट होईल व तुमचं स्वर्गातून पतन होईल. या श्रापाच्या प्रभावामुळे देवतांची शक्ती नष्ट होते आणि ह्या नष्ट झालेल्या शक्तीचा फायदा घेऊन दैत्य स्वर्गावर आक्रमण करतात आणि या आक्रमणामुळे दैत्य देवांना स्वर्गातून हकलवून लावतात आणि स्वर्गाचे आधिपत्य हे दैत्यांकडे जाते. स्वर्गातून पळून गेलेले देव हे सर्व भगवान विष्णूंच्या कडे जातात आणि भगवान विष्णूंना याच्यावर काहीतरी उपाय सुचवा अशी विनंती करतात. तर भगवान vishnu हे देवतांना samudramanthan करण्याचं सुचवतात. भगवान vishnu सांगतात की समुद्र मंथनातून तुम्हाला अमृत प्राप्त होईल आणि हे अमृत तुम्हाला तुमचे तेज, तुमची शक्ती परत मिळवून देईलच, तसेच अमृत प्राशन केल्यामुळे तुम्हाला अमरत्व सुद्धा प्रदान होईल. याच्यामुळे देव अमृत मंथनासाठी तयार होतात, परंतु देवतांची शक्ती क्षीण झालेली असते, त्यांना दैत्यांची सुद्धा मदतीची गरज असते. त्याच्यामुळे ते दैत्यांना विनंती करतात आणि अमृताच्या लालसेपोटी दैत्य सुद्धा देवांना मदत करण्यासाठी तयार होतात.
आणि याच्यानंतर समुद्रामध्ये मंथन करण्यासाठी mandrachal पर्वताला रवीप्रमाणे वापरण्यात येते आणि दोरी म्हणून nagrajvasuki याचा उपयोग केला जातो. आणि bhagwan vishnu हे स्वतः kachap म्हणजे कासवाचा avtar घेऊन त्या mandrachal पर्वताच्या खाली राहतात, कारण की तो पर्वत हा जमिनीत धसू नये याकरिता. एका बाजूला दैत्य आणि एका बाजूला देव अशा प्रकारे हा amrut MANTHAN, samudramanthan हा सुरू होतो. या samudra मंथनातून 14 प्रकारचे रत्न बाहेर पडतात. त्याच्यामध्ये प्रथम हलाहल नावाचे विष बाहेर येते आणि हे विष भगवान शंकर हे सृष्टीच्या रक्षणाकरता स्वतः प्राशन करतात आणि त्याच्यामुळेच भगवान शंकरांना नीलकंठ या नावाने आपण पूजतो, पुकारतो. हलाहल विषानंतर कामधेनू गाय, उच्चश्रवा नावाचा घोडा, ऐरावत हत्ती, कल्पवृक्ष, माता लक्ष्मी, चंद्रमा, पांचजन्य शंख, कौस्तुभमणी, अप्सरा रंभा, वारुणी मदिरा, पारिजात वृक्ष आणि मग भगवान dhanvantari हातामध्ये अमृताने भरलेला कलश घेऊन प्रकट होतात. हा अमृत कलश दिसताच दैत्य तो कलश dhanvantari यांच्याकडून हिसकावून घेतात आणि ते घेऊन पळू लागतात. याच्यामुळे देवां आणि दैत्यांची झटापट सुरू होते. परंतु bhagwan vishnu हे अतिशय शिताफीने मोहिनी रूप धारण करून तो कलश मिळवतात आणि त्याचे वाटप देवतांमध्ये करतात. देवता अमृत प्राशन केल्याच्या नंतर त्यांना त्यांची शक्ती परत मिळते, तसेच ते अमर होतात. परंतु या कलशासाठी देवतांमध्ये आणि दानवांमध्ये जी झटापट झाली त्यावेळी त्या अमृत कलशामधून 4 थेंब हे आपल्या भूतलावर, आपल्या पृथ्वीवर पडतात आणि ते थेंब ज्या ठिकाणी पडतात ते म्हणजे हरिद्वार, उज्जैन, आपल्या महाराष्ट्रातील नाशिक आणि उत्तर प्रदेश येथील prayagraj. या 4 ठिकाणी अमृताचे थेंब पडल्यामुळे या 4 ठिकाणी कुंभमेळा आयोजित करण्यास सुरुवात झाली. कारण की विशिष्ट अशा ग्रहसंयोगावेळी या ठिकाणी जो जल आहे, ज्या नद्या आहेत त्यांच्यामध्ये अमृताप्रमाणे जल तयार होतो असं आपल्या धार्मिक पुराणांमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे या 4 ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. कुंभमेळ्याचे वर्णन हे आपल्या हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये जसे की स्कंद पुराण, भागवत पुराण, महाभारत यांच्यामध्ये कुंभमेळ्याचे वर्णन, इथे स्नानाचे पुण्य, या स्थानाचे पुण्य, ह्या स्थानाची विशेषता असे विविध प्रकारे या कुंभमेळ्याचं वर्णन केलेले आहे. रामायणात तर भगवान राम, माता सीता हे या कुंभमेळ्यांच्या ठिकाणी वास्तव्य करून गेलेले आहेत याचा उल्लेख आपल्याला सापडतो. हे झालं आपल्या पुराणातलं. परंतु इतिहासामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी कुंभमेळाव्याच्या नोंदी दिसतात. 7व्या शतकामध्ये चीनी प्रवासी हेनसांग हा आपल्या भारतामध्ये प्रवासादरम्यान आला होता. त्यावेळी त्यांनी आपल्या नोंदींमध्ये असे लिहून ठेवलेले आहे की भारतामध्ये दर 12 वर्षांनी एक महामेळावा भरतो आणि याच्यामध्ये अनेक साधू संत, स्थानिक लोक, श्रद्धालू एकत्र येतात व अनेक राजे या मेळाव्याला दान देत असतात व ते सुद्धा या मेळाव्यामध्ये सामील होत असतात. तर अशा प्रकारे ही नोंद ही लिखित स्वरूपात ही 7व्या शतकापासून आपल्याला आढळते. 11व्या शतकामध्ये काश्मीरी इतिहासकार कल्हण यांनी लिहिलेल्या रजत रंगिणी या पुस्तकामध्ये सुद्धा कुंभ मेळाव्याचा उल्लेख हा स्पष्टपणे आढळतो. तसेच ब्रिटिश काळामध्ये सुद्धा ब्रिटिश अधिकाऱ्यांनी कुंभ मेळाव्याच्या भव्यतेबद्दल अनेक नोंदी या लिहून ठेवलेल्या आहेत. 1895 मध्ये ब्रिटिशांनी काही अहवाल प्रसिद्ध केले होते. याच्यामध्ये कुंभ मेळाव्याला येणारे लोक, कुंभ मेळाव्यामध्ये आयोजित करण्यासाठी आलेला खर्च, तसेच कुंभ मेळाव्यामध्ये होत असलेला धार्मिक विधी याचा अतिशय विस्तृतपणे वर्णन आहे. तसेच आपल्या भारतातील अनेक प्राचीन मंदिरांवरती कुंभ मेळाव्याचे शिलालेख कोरलेले आहेत. उज्जैन, हरिद्वार येथील मंदिरांवर कोरलेल्या शिलालेखांमधून कुंभ मेळाव्याच्या प्राचीनतेबद्दल आपल्याला माहिती मिळते. या कुंभ मेळाव्याचे चार प्रकार असतात: कुंभ, अर्धकुंभ, पूर्णकुंभ आणि Mahakumbh. तर याच्यामध्ये काय फरक असतो हे आपण जाणून घेऊया. कुंभ मेळावा दर 12 वर्षांनी आयोजित होतो. हा हरिद्वार, उज्जैन, नाशिक आणि prayagraj या चारीपैकी कोणत्या तरी एका ठिकाणी आयोजित केला जातो. अर्ध कुंभमेळा 6 वर्षांनी आयोजित केला जातो आणि हा फक्त हरिद्वार आणि नाशिक या दोनच ठिकाणी आयोजित करण्यात येतो. पूर्ण कुंभमेळा 12 वर्षांनी आयोजित केला जातो आणि हा प्रमुखतः prayagraj या ठिकाणी आयोजित करण्यात येतो. आणि mahakumbhmela हा 12 पूर्ण कुंभ मेळाव्यानंतर येतो. म्हणजे Mahakumbh मेळाव्याची तिथी ही 144 वर्षांनी येत असते आणि हीच 144 वर्षांनी येणारी तिथी ही यावर्षी 2025 मध्ये 13 जानेवारीपासून सुरू झाले. म्हणजे 13 जानेवारी मकर संक्रांतीपासून सुरू झालेला हा Mahakumbh मेळावा हा 26 फेब्रुवारी महाशिवरात्रीपर्यंत चालू राहणार आहे. आणि या महापर्वाचे आयोजन आपल्याला बघणे, त्याच्यामध्ये सामील होणे हे आपल्यासाठी अतिशय भाग्याचे ठरणार आहे. कुंभ मेळावा कोणत्या ठिकाणी आयोजित करावा याकरिता ग्रह ताऱ्यांची स्थिती ही महत्त्वाची मानली जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये ग्रह ताऱ्यांची स्थितीला अतिशय महत्त्व दिले जाते आणि याच आधारावर या कुंभ मेळाव्याचे ठिकाण व तिथी ही निश्चित केली जाते. तर या चार ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जातो. त्यावेळी बृहस्पती आणि सूर्याची विशिष्ट स्थिती पाहिली जाते. ज्यावेळी बृहस्पती हे मेष राशीत असतात आणि भगवान सूर्य हे मकर राशीत असतात, त्यावेळी prayagraj येथील triveni संगमावर म्हणजे गंगा, yamuna आणि गुप्त रूपात असलेली saraswati या तीन नद्यांच्या संगमावर prayagraj या ठिकाणी या कुंभ मेळाव्याचे आयोजन केले जाते. जेव्हा बृहस्पती हे कुंभ राशीत आणि भगवान सूर्य हे मेष राशीत असतात, त्यावेळी हरिद्वार येथील गंगा नदीच्या किनारी या कुंभमेळाव्याचे आयोजन केले जाते. बृहस्पती हे सिंह राशीत आणि सूर्य भगवान हे मेष राशीत असतात. त्यावेळी उज्जैन येथील shipra नदीच्या किनारी हा कुंभमेळा आयोजित केला जातो. ज्यावेळी बृहस्पती आणि सूर्य भगवान हे दोन्हीही सिंह राशीमध्ये असतात, त्यावेळी आपल्या महाराष्ट्रातील नाशिक येथील गोदावरी नदीच्या किनारी या कुंभमेळाव्याचे आयोजन होते. कुंभमेळाव्याच्या आयोजनाचे निर्णय भारतातील जाणकार ज्योतिषी, आखाड्यांचे प्रमुख तथा साधू संत हे एकत्र येऊन करतात. कुंभमेळावा दर 3 वर्षांनी या 4 पैकी एका ठिकाणी हा येतोच. पुढील कुंभमेळावा हा 2027 मध्ये आपल्या महाराष्ट्रातील नाशिक या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे. prayagraj चे इतर तीर्थक्षेत्रांपेक्षा खूप जास्त महत्त्व हे आपल्या हिंदू धर्मात आहे. त्याचं कारण म्हणजे आपल्या हिंदू धर्मात तसेच आपल्या भारतामध्ये अतिशय महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या नद्या म्हणजे गंगा, yamuna आणि saraswati यांचं संगम म्हणजे triveni संगम या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी अमृताचा एक थेंब पडला होता. तसेच ऋग्वेद, यजुर्वेद आणि अथर्ववेद यांच्यामध्ये prayagraj या तीर्थक्षेत्राचे अत्यंत महत्त्व असे वर्णन केलेले आहे. असे म्हटले जाते की सृष्टी निर्माण केल्याच्या नंतर प्रथम यज्ञ हे ब्रह्मदेवांनी याच ठिकाणी केले होते. रामायण कालामध्ये भगवान श्री राम, माता सीता व लक्ष्मणजी यांनी आपल्या वनवास कालामध्ये prayagraj या ठिकाणी वास्तव्य केले होते. तसेच महाभारतात सुद्धा पांडवांनी या ठिकाणी येऊन स्नान, तीर्थ, जप तप केल्याचे वर्णन अनेक ठिकाणी उपलब्ध आहे. या ठिकाणी स्नान केल्याने मनुष्याची जन्मचक्रातून मुक्तता होते असं म्हटलं जातं. या ठिकाणी स्नान म्हणजे अमृता समान असते. prayagraj हा केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर आपल्या भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. महत्वाच्या 3 नद्यांचा संगम, सृष्टीकर्ता ब्रह्मदेवांनी केलेला यज्ञ, भगवान श्रीराम यांचं वास्तव्य, महाभारतातील उल्लेख या सर्व गोष्टींमुळे prayagraj याला तीर्थक्षेत्रांचा राजा असं संबोधलं जातं. त्याच्यामुळे prayagraj याचं महत्त्व हे आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये सर्व तीर्थक्षेत्रांपेक्षा अधिक मानलं जातं. prayagraj येथील triveni संगमामधील अतिशय महत्त्वाची नदी म्हणजे saraswati. या सरस्वतीचा इतिहास आपण जाणून घेऊया. saraswati नदी लुप्त होण्याची कथा पुराणांमध्ये एक अशी सांगितली जाते की काही ऋषीमुनी हे saraswati नदीकडे जल मागण्यासाठी गेले, परंतु saraswati नदीने त्यांना जल देण्यास उशीर केला. त्याच्यामुळे त्यांनी नदीला श्राप दिला की तू या भूतलावरून नष्ट होशील. त्याच्यामुळे saraswati नदी ही लुप्त झाली असे काही कथांमध्ये सांगितले जाते. saraswati नदीचा प्रवाह हा हिमालयातील पर्वतरांगांमध्ये सुरू होऊन तो राजस्थान मार्गे अरबी समुद्रापर्यंत जात होता. कालांतराने तिचा प्रवाह क्षीण होत गेला आणि ती वाळवंटामध्ये लुप्त झाली. saraswati नदीचा उल्लेख हा ऋग्वेदामध्ये आढळतो. पांडवांनी saraswati नदीच्या काठच्या अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्याचा उल्लेख हा महाभारतामध्ये आढळतो. आधुनिक संशोधन, सॅटेलाइट इमेजिंग आणि अनेक ठिकाणी उत्खननांच्या द्वारे हे वैज्ञानिकांनी शोधून काढले आहे की आजपासून 4 ते 4,500 वर्षापूर्वी saraswati नदी ही हरियाणा, राजस्थान, गुजरात मार्गे अरबी समुद्राला मिळत होती. आजपासून 4,500 वर्षापूर्वीची ही नदी, हिचं वर्णन हे आपल्या हिंदू सनातन धर्मग्रंथांमध्ये अतिशय विस्तृतपणे केलेले आहे. त्याच्यामुळे हे निर्विवादपणे सिद्ध होते की आपली ही संस्कृती, आपला धर्म हा किती प्राचीन व समृद्ध होता. आधुनिक वैज्ञानिक संशोधनामध्ये हे सिद्ध झालेलं आहे की ही लुप्त झालेली saraswati नदी अजूनही भूगर्भामध्ये अस्तित्वात आहे आणि हीच भूगर्भातील saraswati नदी prayagraj येथे गंगा आणि yamuna च्या संगमास मिळते आणि त्या ठिकाणी triveni संगम हा तयार होतो. या कुंभ मेळाव्याच्या संपूर्ण पर्वादरम्यान संगम स्नानाला महत्त्व आहे, परंतु काही विशिष्ट तिथींना हे स्नान खूप महत्त्वाचे मानले जाते. या दिवसांना शाही स्नान किंवा पर्व स्नान असं म्हटलं जातं. या विशिष्ट तिथी म्हणजे पौष पौर्णिमा, मकर संक्रांती, मौनी अमावस्या, वसंत पंचमी, माघी पौर्णिमा आणि शेवटी महाशिवरात्री या तिथींना स्नान करणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. या ठिकाणी कुंभमेळाव्यादरम्यान स्नान करण्याचे हे विशिष्ट क्रम असतात. त्याच्यामध्ये प्रथम मान हा नागा साधूंना असतो, त्यानंतर विविध साधू संत व त्यांचे आखाडे हे स्नान करतात आणि शेवटी सामान्य नागरिक या ठिकाणी स्नान करतात. prayagraj येथील कडाक्याच्या थंडीमध्ये अंगावर एकही कपडा न ठेवता नग्न अवस्थेमध्ये अंगाला फक्त भस्म लावून हातामध्ये त्रिशूल, तलवार, भाले इत्यादी विविध शस्त्र मिरवणारे nagasadhu हे केवळ पूजा अर्चनेपुरते मर्यादित नसतात. यापैकी अनेक जण हे अतिशय उच्च शिक्षित असलेले हे nagasadhu, यामध्ये IIT केलेले अनेक जण आहेत, भारतीय सेनेमध्ये असलेले अनेक लोक आहेत, खूप मोठमोठ्या पदावर राहून गेलेले अनेक लोक हे nagasadhu म्हणून आहेत. हे nagasadhu ते आपल्या सनातन हिंदू धर्माचे संरक्षक आणि योद्धे मानले गेलेले आहेत. अनेक आक्रमणकर्त्यांनी ज्यावेळी आपल्या धर्मावर, आपल्या देशावर आक्रमण केले होते त्यावेळी हातामध्ये शस्त्र घेऊन हेच nagasadhu हे पुढे येऊन यांनी आपल्या धर्माचे तसेच आपल्या धार्मिक स्थलाचे अनेक वेळा रक्षण केलेले होते. इतिहासामध्ये या गोष्टींची अनेक ठिकाणी नोंदी आहेत. असं म्हणणं वावगं ठरणार नाही की या नागासाधूंचा आपली सनातन हिंदू संस्कृती, आपला धर्म टिकवण्यामध्ये खूप मोठा म्हणजे सिंहाचा वाटा आहे. 1761मध्ये पानिपतच्या युद्धामध्ये अब्दालीने मराठ्यांचा पराभव केला. त्यानंतर त्यांनी भारतातील अनेक हिंदू स्थलांवर, हिंदू मंदिरांवर आक्रमणे केली. याच काळात हरिद्वार येथे कुंभमेळा आयोजित करण्यात आला होता आणि अब्दालीने या कुंभमेळ्यावर सुद्धा आक्रमण करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावेळी या मेळाव्याचे आपल्या धर्माचे रक्षण करण्यासाठी nagasadhu यांनी हातात शस्त्र घेतली आणि त्यांच्या प्रतिकारामुळे अब्दालीला कुंभ मेळाव्यावर आक्रमण करता आले नाही. त्याचे सैन्य हे हरिद्वारपर्यंत पोचू शकले नाही. त्यानंतर 1756-57 या कालादरम्यान मथुरा या ठिकाणी अब्दाली आणि नागासाधूंची भीषण लढाई झाली. या लढाईमध्ये नागासाधूंचा अतिशय आक्रमक आवेश आणि त्यांचा भीषण avtar पाहून अब्दालीचे सैन्य हे नागासाधूंना घाबरून पळून गेले होते आणि त्या ठिकाणी अब्दालीचा पराभव झाला होता. नागासाधूंच्या या योगदानाबद्दल त्यावेळच्या राजे महाराजांनी कुंभ मेळाव्यामध्ये नागासाधूंना प्रथम स्नानाचा मान दिला. त्याच्यामुळे या स्नानाला शाही स्नान असं म्हटलं जातं. कुंभ मेळाव्यामध्ये आखाडे ही संकल्पना आपण ऐकली असेल. आखाडे हा शब्द ऐकल्याच्या नंतर आपल्याला कुस्तीचे पैलवानांचे आखाडे हे आपल्या डोळ्यासमोर येतात. परंतु हे आखाडे यांची रचना ही 8व्या शतकामध्ये आदी शंकराचार्य यांनी विखुरलेल्या साधू समाजाला एकत्र करण्यासाठी व हिंदू धर्माचा प्रचार व प्रसार करण्यासाठी या आखाड्यांची स्थापना ही केली होती. तर या विविध प्रकारच्या साधू संतांचे एकत्रितपणे जे गट असतात त्यांना आखाडे म्हटले जातात. आखाड्यांची रचना ही प्रामुख्याने 3 प्रकारात केली जाते. ते म्हणजे शैव आखाडा, वैष्णव आखाडा आणि उदासीन आखाडा. आणि याच्यामध्ये प्रमुख असे 13 आखाडे आहेत. शैव आखाड्यामध्ये 7 आखाडे आहेत. त्याच्यामध्ये जुना आखाडा. जुना आखाडा हा सर्वात प्राचीन व सर्वात मोठा आखाडा मानला जातो. याच्यामध्ये साधू संतांची संख्या ही इतर आखाड्यांपेक्षा खूप जास्त प्रमाणात आहे. नंतर आवाहन आखाडा, आनंद आखाडा, निरंजनी आखाडा, अटल आखाडा, अग्नी आखाडा आणि महानिर्वाणी आखाडा हे 7 आखाडे हे शैव आखाडे म्हणून विभागले जातात. वैष्णव आखाडे यामध्ये 3 आखाडे हे प्रमुख आहेत. निर्मोही आखाडा, निर्वाणी आखाडा आणि दिगंबर आखाडा. त्यानंतर तिसरे म्हणजे उदासीन आखाडे. उदासीन आखाड्यामध्ये 3 आखाडे येतात. उदासीन पंचायती आखाडा, बडा उदासीन आखाडा आणि नया उदासीन आखाडा. उदासीन आखाडे हे हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचे अंग मानले जातात. उदासीन आखाडे हे शीख धर्मियांचे गुरु नानक देवजी यांच्या शिकवणीवर आधारलेले आहे. हे आखाडे भक्ती तसेच समाजसेवेसाठी महत्त्वाचे मानले जातात. उदासीन म्हणजे जगाच्या मोहमायेपासून उदास म्हणजे विरक्त राहून पूर्णपणे वैराग्य स्वीकारणे हे या उदासीन आखाड्यांचे वैशिष्ट्य आहे. उदासीन संप्रदायाची स्थापना ही गुरु नानक देवजींचे ज्येष्ठ पुत्र तथा त्यांचे शिष्य श्री चंदजी यांनी केली. गुरु नानकजी यांचे विचार यांचा प्रचार व प्रसार करणे हे मुख्य उद्दिष्ट ठेवून श्री चंदजी यांनी या संप्रदायाची स्थापना केली. यावरून आपल्याला हे लक्षात येते की शीख धर्म हा वेगळा नसून हा हिंदू धर्माच्याच व्यापक वैदिक परंपरेतून उदयास आलेला एक धर्म आहे. शीख धर्मियांचे 10वे गुरु गुरु गोविंद सिंगजी यांनी रामायण लिहिल्याचा उल्लेख आहे. तसेच शीख धर्मियांचा पवित्र ग्रंथ गुरु ग्रंथ साहिब याच्यामध्ये राम हा शब्द 2500 वेळा आल्याचा उल्लेख आहे. शीख धर्म हा सनातन हिंदू धर्माचाच एक अविभाज्य घटक आहे, जो मानवतेच्या सेवेसाठी आणि धर्मरक्षणासाठी समर्पित आहे. या 13 प्रमुख आखाड्यांमध्ये आत्ताच एका नवीन वैष्णव आखाड्याची स्थापना करण्यात आलेली आहे. तो आखाडा म्हणजे किन्नर आखाडा. किन्नर आखाड्याची स्थापना 2015मध्ये आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांच्या नेतृत्वाखाली झाली. या किन्नर आखाड्याच्या स्थापनेचा उद्दिष्ट म्हणजे किन्नर समाजाला धर्माच्या प्रवाहामध्ये आणणे व त्यांना समान स्थान देणे हा आहे. या आखाड्याच्या स्थापनेमुळे तृतीयपंथी समाजाला धर्म, समाज व आध्यात्मिक क्षेत्रामध्ये समानता मिळवून देण्यास मदत होईल असे सांगितले जाते. या गोष्टीमुळे आपल्याला हे लक्षात येते की आपला साधू संत समाज हा सुद्धा बदलाला प्रोत्साहन देणार आहे. या बदलामुळे तो जुन्या चालीरीती, परंपरा यांना बदलून उपेक्षित समाजाच्या हक्कासाठी आपला साधू समाज सुद्धा प्रयत्नशील आहे हे आपल्याला यावरून लक्षात येते. prayagraj येथे स्नान केल्याच्या नंतर याच ठिकाणी असलेल्या काही महत्त्वाच्या ठिकाणांना भेट देणे सुद्धा गरजेचे आहे. त्यातीलच एक महत्त्वाचं स्थान म्हणजे अक्षयवट. अक्षयवट म्हणजे या ठिकाणी एक भव्य असे वटवृक्षाचे झाड आहे. या झाडाला भगवान श्रीराम व माता सीता हे वनवासात असताना माता सीतेने या झाडाला अमरत्वाचे वरदान दिले आहे असं म्हटलं जातं. पद्मपुराण, मत्स्यपुराण या ग्रंथांमध्ये या वटवृक्षाचे अमर झाड अशा शब्दामध्ये वर्णन केलेलं आहे. त्याच्यामुळे याला मोक्षाचे प्रतीक मानले जाते. अकबराने 1583मध्ये या वटवृक्षाभोवती किल्ल्याचे बांधकाम केले. त्यामुळे 400 ते 500 वर्ष जुने याचे लिखित पुरावे हे आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे किमान 400 ते 500 वर्ष जुने याचे लिखित स्वरूपातील वय हे आपल्याला इतिहासामध्ये आढळते. अक्षय वटाला प्रलय कालात सुद्धा टिकून राहणारे झाड म्हटले जाते. याच्या मुळाशी असलेले जीव हे प्रलय कालातही टिकून राहणार असं म्हटलं जातं. आणि याची मुले ही थेट त्रेतायुगापर्यंत पसरलेली आहे आणि याच्याच मुलांमधून गुप्त असलेली saraswati नदी वाहत आहे असं म्हटलं जातं. अक्षय वटाचे पूजन आणि दर्शन हे मोक्ष प्राप्ती करून देते असं म्हटलं जातं. त्यामुळे prayagraj येथील कुंभ मेळाव्याच्या वेळी अक्षयवटाचे दर्शन करणे हे अतिशय पुण्य प्रदान करणारे आहे असं म्हटलं जातं. prayagraj येथील अजून एक महत्त्वाचं दर्शन म्हणजे बडे हनुमानजी मंदिर. येथील हनुमान मंदिर हे तेथे होत असणाऱ्या चमत्कारिक घटना आणि तेथे असलेल्या दिव्य अशा हनुमानजीच्या मूर्तीमुळे प्रसिद्ध आहे. येथील मूर्ती ही 20 फूट लांब व 8 फूट रुंद असून ती झोपलेल्या स्थितीमध्ये आहे. त्यामुळे ही मूर्ती ही एक वैशिष्ट्यपूर्ण मूर्ती असल्याचे म्हटलं जाते. असे म्हटले जाते की ज्यावेळी भगवान श्री रामांनी रावणाचा वध केला त्यानंतर हनुमानजींना अमरत्व प्रदान केले आणि या संपूर्ण युद्धामध्ये झालेला थकवा घालवण्यासाठी हनुमानजी यांनी prayagraj येथे येऊन गंगेला आपले शरीर समर्पित केले. त्याच्यामुळे ही मूर्ती ही झोपलेल्या स्थितीत आढळते. काही कथांमध्ये असे सुद्धा सांगितले जाते की येथे येणाऱ्या अनेक साधू संत व भक्तांच्या रक्षणासाठी हनुमानजी येथे स्वतः अवतरित झालेले आहेत. त्याच्यामुळे prayagraj येथील स्नानानंतर बडे हनुमानजी मंदिर येथे दर्शन करणे हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. तसेच तिसरं अत्यंत महत्त्वाचं दर्शन म्हणजे येथील नागवासुकी मंदिर. असं म्हटलं जातं की अमृत मंथनाच्या वेळी देवांनी व दैत्यांनी nagrajvasuki यांचा दोरीच्या रूपाने उपयोग केला होता. या समुद्र मंथनामध्ये आलेला थकवा दूर करण्यासाठी nagrajvasuki यांनी याच ठिकाणी म्हणजे prayagraj या ठिकाणी येऊन विश्राम केलं होतं. त्याच्यामुळे येथे त्यांचे nagrajvasuki हे मंदिर अस्तित्वात आहे आणि prayagraj येथील दर्शनानंतर यांचे सुद्धा दर्शन घेणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते. कुंभ मेळावा हा फक्त एक स्नानाचा उत्सव नसून हा संपूर्ण भारतीय संस्कृतीचा आत्मा आहे. करोडो लोक एकत्र येऊन कोणताही भेदभाव न मानता या ठिकाणी जमून एकाच ठिकाणी स्नान करतात. हा उत्सव म्हणजे मानवी सीमा ही कुठपर्यंत असू शकते याचं प्रतीक आहे. संपूर्ण जगात कोणतेही आमंत्रण न देता एकाच ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी जमण्याचा एकमेव उत्सव म्हणजे कुंभमेळावा.